आणि काल तिथे जे मृत आमचे हिंदू बांधव आणि माता भगिनी जे मृत पावलेत त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि ईश्वराकडे प्रार्थना करतो, जे आमचे जखमी हिंदू बंधू भाऊ भगिनी माता भगिनी आहेत त्यांना लवकरात लवकर बरं करावं असंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि कालच्या या अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करतो. हा केवळ हिंदूंवरती झालेला हल्ला नाही, तर हा संपूर्ण मानव जातीवर झालेला हल्ला आहे. आणि अशा प्रकारचं कृत्य करणाऱ्या या मानव जातीच्या हल्ल्यावर कृत्य करणाऱ्या अशा भ्याड अतिरेक्यांचा संपूर्ण नायनाट करावा अशी संपूर्ण भारतीयांचीच नव्हे तर जगभरातून प्रतिक्रिया आली आहे की या सगळ्यांचा समूळ नष्ट झालं पाहिजे. यासाठी माननीय पंतप्रधान आणि आपले गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांनी पुन्हा एकदा सर्जिकल ट्राय सर्जिकल स्ट्राईक करावा अशी प्रत्येक भारतीयांच्या मनात एक इच्छा झालेली आहे आणि ती इच्छा लवकरच पूर्ण करून ह्या अशा विद्रोही अशा भ्याड हल्ल्यांचे जे काही कृत्य करणारे जे अतिरेकी आहेत त्यांचा समूळ नायनाट झाला पाहिजे असंच सर्व भारतीयांच्या मनामनातून इच्छा आहे. आज आपण पाहिलं काश्मीर खोऱ्यामध्ये पुन्हा एकदा नंदनवन फुलायला लागलं होतं. माननीय मोदीजींच्या सरकार आल्यानंतर तेथील रस्ते असू द्या, दळणवळणाची साधने असू द्या, लोकांना रोजगार हे सगळं मिळत असताना हे अतिरेक्यांना किंवा आपल्या शेजारच्या राष्ट्राला पाकिस्तान्यांना हे देखवलं नाही आणि तिथली आर्थिक सुबत्तता वाढती आहे हे त्यांना पचलेलं नाहीये आणि त्यासाठी त्यांनी हा कालचा केलेला भ्याड हल्ला याचा आम्ही सर्व भारतीय नागरिक तीव्र शब्दात निषेध करतो. आणि आम्हाला निश्चितच गॅरंटी आहे, आमचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी, आमचे गृहमंत्री कणखर गृहमंत्री माननीय अमितभाई शाह हे नक्कीच सर्जिकल स्ट्राईक करून या हल्ल्याचं प्रति उत्तर देतील असं सर्व भारतीय जनतेच्या मनामनातून आहे आणि ते निश्चितच करतील असं आम्हा सर्व भारतीयांना वाटतं. हा झालेला भ्याड हल्ला हा मानवतेवर एक काळीमा आहे. ज्या पद्धतीने क्रूरपणे त्यांनी कालच्या आमच्या हिंदू बंधू भगिनींवर जो काही हल्ला केला त्याच्यापेक्षा जास्त क्रूरपणे त्यांच्यावर हल्ला करून त्याचा बदला नक्कीच घ्यावा असं प्रत्येक भारतीयांच्या मनामनातून कालपासून सोशल मीडिया असतील, बाकीच्या माध्यमातून प्रतिक्रिया येत आहे. याचा आम्ही पिंपरी चिंचवडकर म्हणून जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर माननीय मोदीजींनी आणि अमितभाई शहांनी.